70% समाजकारण आणि 30% राजकारण अशी आपली स्पष्ट कार्यशैली जपणारे वासांबे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य संदीप मुंढे यांनी आपला 50वा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करताना एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. रसायनी परिसरात संपूर्ण दिवस विविध उपक्रमांच्या साक्षीने समाजसेवेचा झळाळता आरसा उभा करणाऱ्या या वाढदिवस सोहळ्याला लोकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. सकाळी श्री साई मंदिर सभागृहात महिलांसाठी राज्यस्तरीय भजन स्पर्धेने प्रारंभ झाला. यामध्ये 17 महिला भजन मंडळांनी सहभाग घेतला. यामध्ये खोपोली महिला भजन मंडळ प्रथम क्रमांक, खरसुंडी महिला भजन मंडळ द्वितीय, चांबारली महिला भजन मंडळ तृतीय, तर मोहपाडा महिला मंडळ उत्तेजनार्थ अशा प्रकारे त्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तसेच यावेळी संदीप मुंढे यांची साईचरणी पंचतत्वीय तुला करण्यात आली. फळं, धान्य, ग्रंथ, नारळ, वह्या अशा उपयोगी वस्तूंनी भरलेल्या पारड्यात संदीप मुंढेंना तोलून समाजसेवेचा संदेश देण्यात आला. उबदार ब्लँकेट वाटप करून गरजू नागरिकांच्या काळजाला स्पर्श करताच रंगतदार खुल्या कराओके गायन स्पर्धेने संपूर्ण वातावरण बहरावून टाकले. यावेळी प्रथमेश गायकवाड बदलापूर 11,111, कर्जतचा महेक शेख याला 7,777, तर पेणचे मोहन फुंडेकर यांना 5,555 अशी बक्षिसे देण्यात आली. विशेष म्हणजे वासांबे मोहपाडा हद्दीतील 150 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 1000 रोख मदत देऊन त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलवले. संध्याकाळी दांडफाटा ते रीस रस्त्यावर लावण्यात आलेल्या सौर पथदिव्यांचा लोकार्पण सोहळा माजी सरपंच मुंडे यांच्या हस्ते पार पडला. अनेक वर्षांपासून अंधारात गडलेला हा रस्ता आता प्रकाशमान झाला आहे. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी यावेळी संदीप मुंढे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वरद टॉवर ग्रुप आणि मित्र परिवाराने मोठ्या श्रद्धेने आणि चिकाटीने परिश्रम घेतले. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मोहपाडा.